बघा, मागे एक आपण छोटासा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण फॉर्म्युला शिकलो होतो, ओके नाही? 1 ते 100 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या लक्षात ठेवण्यासाठी आपण DD BBC BBC BA हे सूत्र लक्षात ठेवायला शिकलो होतो, बरोबर? DD म्हणजे काय? DD, D म्हणजे
4.
4, बरोबर. 1 ते 10 मध्ये एकूण मूळ संख्या येतात 4. दुसरा D 11 ते 20 साठी तिथं किती येतात संख्या एकूण मूळ?
2. नाही.
D 4, बरोबर. त्यानंतर BBC, B म्हणजे किती?
2.
2. 21 ते 30 मध्ये येतात 2. नंतरचा बी
2.
2. नंतरचा सी 3.
3.
एकूण मूळ संख्या येतात 41 ते 50 मध्ये 3. पुन्हा BBC, B B C 3 आले, सी म्हणजे 3 आणि BA 2 1. Okay, बरोबर. आता बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की कोणत्या त्या मूळ संख्या आहेत 11 ते 20 मध्ये किंवा 1 ते 10 मध्ये, 31 ते 40 मध्ये, 1 ते 100 मध्ये कसाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, बरोबर. मग आता मी काय शिकवलंय तुम्हाला? मूळ संख्या कुणाला म्हणायचं आठवतंय? मूळ संख्या त्या फक्त स्वतःच्याच पाड्यात येतात, दुसऱ्या कोणत्याच पाड्यात येत नाही. म्हणजेच त्या संख्येला दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही, फक्त त्याच संख्येने भाग जातो आणि एकने भाग जातो, त्याला म्हणायचं मूळ संख्या.
नाही.
काय म्हणायचं?
मूळ संख्या.
मग आता बघा, 1 ते 10 मध्ये अशा कोणत्या संख्या आहेत? 1 नंबर जो आहे पहिला 1, 1 हा अंक मूळही नाही आणि संयुक्तही नाही. नंतर काय येतं? 2. मग सांगा बरं, 2 येतात का दुसऱ्या कुठल्या पाड्यात? नाही, फक्त बेच्याच पाड्यात येतात, बेक म्हणून ही झाली मूळ संख्या.
बे.
त्याच्यानंतर
3.
3, बरोबर. 3 पण दुसऱ्या कुठल्याच पाड्यात येत नाही. 4
नाही. 4 बेच्या पाड्यात येतो.
हा, ती संयुक्त संख्या आहे. त्यानंतर 5, बरोबर.
5.
5 कुठल्याच पाड्यात येत नाही.
नाही.
आता 4 पाहिजेत ना आपल्याला, अजून कुठली राहिली? 6.
नाही. 7. 7.
6 येते, बेच्या येते, 3च्या पाड्यात येते. 7, बरोबर सांगितलं नूरजयतनी. शेवटचं आलं 7. बघा, 1 ते 10 मध्ये कोणकोणते येतात? 2, 3, 5 आणि 7 या 4 मूळ संख्या येतात.
3, 5, 7.
पुढं 11 ते 20 मधले सांगा आता मला. 11
येतो.
नाही येत, नाही येत.
मूळ संख्या आहे का सांगा? म्हणजे ती कुठल्याच पाड्यात येत नाही, म्हणजे मूळ संख्या.
ती कुठल्याच पाड्यात.
हा, मग 11 मूळ संख्या आहे?
हो.
बरोबर. 12?
नाही.
नाही, ती जाते दुसऱ्या पाड्यात, म्हणजे 6च्या, 3च्या, 2च्या, 4च्या, म्हणजेच ती संयुक्त संख्या आहे.
बेच्या.
बरोबर. 13?
हा, नाही जात.
13 पण मूळ संख्या आहे. 14?
जात.
नाही. 15?
साताच्या पाड्यात जात.
15? 15 मूळ संख्या आहे का?
नाही.
नाही. 16?
नाही.
17? 17 येते कुठल्या पाड्यात?
नाही.
नाहीये, म्हणून 17. आणि शेवटी 18 येते.
18. नाही.
19?
नाही.
नाहीये. मग ह्या झाल्या 4 संख्या. कोणत्या? 11 ते 20 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या. मूळ संख्या हे महत्वाचं आहे. आता चला 21 ते 30 मध्ये 21
तीनच्या पाड्यात येते.
येते, म्हणून ती घ्यायची नाही.
नाही.
22?
नाही.
11च्या पाड्यात येते. 23?
नाही येत.
नाही येत. 24?
24 नाही येत.
25?
नाही.
26? 27?
27 येते.
बेनवे 27.
3 नवे 27.
3 नवे 27, म्हणजे ती पण मूळ संख्या नाहीये, संयुक्त संख्या आहे. 28
28
येते. 29
नाहीये.
नाहीये. बघा 21 ते 30 मध्ये फक्त 2च संख्या आहेत की ज्या मूळ संख्या आहेत. चला पुढे जायचं. 31 मूळ संख्या आहे?
नाही.
नाही.
आहे आहे आहे.
अरे मूळ संख्या म्हणजेच ती फक्त स्वतःच्या आणि एकाच्याच पाड्यात येते, त्याला फक्त 2च संख्यांनी भाग जातो, एक तर ती स्वतः नाहीतर एक. म्हणून 31 पण मूळ संख्या आहे. 32, 33, 34, 35, 36, 37.
37 नाही येत कोण.
37 पण कोणत्याच पाड्यात येत नाही, म्हणून ही पण काय आहे?
मूळ संख्या.
मूळ संख्या आहे. बघा 2 सापडले, बरोबर.
हो.
आता 41 ते 50 मध्ये 3 आहेत, तुम्हीच सांगा आता कोणते येतील. 41 येईल?
येईल.
येईल. पुढं 42, 43, 44, 45, तुम्हीच सांगा.
47.
47,
43.
बरोबर, 43. या तीनच संख्या आहेत की ज्या मूळ संख्या आहेत, बरोबर. आता 51 ते 60 मध्ये बघा. 51 ते 60,
51.
17च्या पाड्यात येते. 17 त्रिक 51. पुढं 52, 53,
52. 53.
53, बरोबर. 53 पण कोणत्याच पाड्यात येत नाही, मूळ संख्या आहे. 54, 55, 56,
नाही.
मॅडम 59.
57, 57 नाही येत.
मॅडम 59.
58, 59, बरोबर.
59.
ह्या झाल्या या दोन संख्या की ज्या 51 ते 60 मध्ये मूळ संख्या आहे. ओके. पुढं 61 ते 70. 61, 61 पण मूळ संख्या आहे, बरोबर.
नाही. नाही.
62 कुठल्या पाड्यात येते 61?
21च्या 21 नाही, 21 नाही.
नाहीये. 62, 63, 64, 65, 66, 67.
67.
सांगा.
67.
67 पण मूळ संख्या आहे.
आहे.
बाकी 68, 69 येतात. पुढे जाऊया 71 ते 80 मध्ये. 71 येतं नाही, 71 पण मूळ संख्या आहे.
नाही.
72, 73,
तर
हो मॅडम, 73.
73, 74,
73. नाही.
शेवटी 4 आहे, दोन्ही भाग जाणारच. 75, 76, 77, 78, 79.
73. 79.
सांगा.
77.
77 ला 11 आणि 7 जाणार ना भाग.
79.
79. 79 कोणत्याच पाड्यात येत नाही.
नाही.
हे तीन झाले 71 ते 80 मधले. ओके. आता 81 ते 90 सांगा.
81 ते 90.
81 येतो नवाच्या पाड्यात, नवे नवे 81. पुढं 82, 83, 83, 84, 85, 86, 87, 88 दोन्ही पण संयुक्त संख्या आहेत.
83. 85, 86.
राहिली कोणती? तर शेवट 91 ते 100 मधली मूळ संख्या कोण शोधून सांगेल सांगा तुमच्यापैकी.
91.
91. किती जण सहमत आहे 91?
99. 99.
मॅडम 93.
94.
91 नाही आहेत, 97 बरोबर आहे. 97 ही संख्या कुठल्याच पाड्यात येत नाही म्हणून ती मूळ संख्या आहे. 91 कुठल्या पाड्यात येते बघा, 13च्या पाड्यात येते. 13 साती
51.
91, 91.
13 साती 91.
91.
म्हणजेच काय, हे झाले तुमचे 4 2 4 4 2 2 3 2 2 3 2 1. ह्या एकूण किती झाल्या मोजा रे? 4 आणि 4.
10, 12, 15, 17, 19, 22, 24, 25.
मग मला सांगा 1 ते 100 मध्ये एकूण मूळ संख्या किती आल्या?
25.
25. किती आल्या? आणि 1 ते 50 विचारले, 1 ते 50 मध्ये किती? 50 मध्ये एकूण मूळ संख्या मोजा किती आल्या? 50 पर्यंत विचारले ना?
15.
15. 1 ते 50 मध्ये 15. 1 ते 100 मध्ये 25. लक्षात राहील का? आणि मग आता सांगा 1 ते 50 मध्ये 15, मग 51 ते 100 मध्ये किती राहिले? 10. 51 ते 100 मध्ये एकूण मूळ संख्या आहे 10. राहील लक्षात? हे सगळं लिहून घ्यायचं आणि हा तक्ता चांगला पाठ करायचा. पाठ करण्यापेक्षा लक्षात ठेवायचा, म्हणजे तुम्हाला याच्यावरचा कुठलाही प्रश्न आला मूळ संख्येवर आधारित तर तो सोडवता येईल. चला घ्या लिहून पटकन.